Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही तेजस्विनी सरकार जी आहे ती घरातील सर्वांना बजावून सांगते की ह्या घरात आवाज असेल तर फक्त माझा असेल, वर्चस्व असेल तर माझं असेल, असं ही तेजस्विनी जी आहे ती सर्वांना बोलत असते. गौतमही जवळ उभा असतो, मीनाक्षी काकू जवळ उभे असतात आणि आपली सखी जवळ उभी असते. त्यानंतर इकडे ही सरकार बोलते की सत्ता ज्याच्या हातात आहे तो सरकार आहे. इकडे असं बघायला मिळतं की ही सखी जी आहे ती सर्व डॉक्युमेंट्सवर सह्या करत असते. मीनाक्षी काकू आणि आपल्या कुल्फीची आई बघत असतात. तेवढ्यामध्ये आता सरकार तर मुलीने ज्या काही सह्या केलेल्या असतात ते बघून खूप खुश होते. त्यानंतर तेजस्विनी बोलते की ह्या मूर्ख मुलीने इतक्या काही सह्या केलेल्या आहेत आणि मला इतक्या दिवसांपासून जे हवं होतंय ते मला मिळालंय, असं पण इकडे ही सरकार जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. बिचारी सखी त्या डॉक्युमेंट्सवर सर्व काही सह्या करते आणि ती फाईल जी आहे ती सरकारच्या हातात देते. तेवढ्यामध्ये मित्रांनो सखी ती फाईल जेव्हा आईच्या हातात देते तर ती फाईल ही तेजस्विनी हातात घेते आणि तेथून जाऊ लागते. आता सखी बोलते की अगं आई, अगं आई केक कट करायचा राहिला ना, तू का चालली? तेवढ्यामध्ये ॲडव्होकेट अंकल तिथे येतात. आता सखी जी आहे ती आपल्या ह्या काकांना बोलते की काय काका आज कसं येणं केलं? तेव्हा हे ॲडव्होकेट बोलतात की आज मला यायचंच होतं, आज ही डेट चुकवायचीच नव्हती. आता सर्वजण बघत असतात. त्यानंतर इकडे ही सरकार बोलते की काय राघव कामन सरांनी जी काही मृत्यूची फाईल जी आहे ती तुमच्याकडे दिली होती का? तेव्हा ॲडव्होकेट बोलतात की हो, ज्या दिवशी सखी एकवीस वर्षाची होईल त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवसापासून मला हे सर्व करायचं होतं, त्यामुळे हा दिवस जो आहे तो आज आहे, त्यामुळे मी आज इथे आलोय, असं ॲडव्होकेट जे आहे ते या सरकारला सांगत असतात. तेवढ्यामध्ये मोठे काका जे आहे ते लगेच बोलतात की काय दादांचं अजून एक मृत्यूपत्र आहे का? तेव्हा इकडे ही सरकार जी आहे ती या ॲडव्होकेट रोहितला बोलते की चला आपण आतमध्ये जाऊन बोलूयात. त्यावर आता हे ॲडव्होकेट रोहित बोलतात की नाही, मला जे हे काही व्हील वाचायचं आहे हे सर्वांसमोर वाचायचं आहे, त्यामुळे असं रूममध्ये जाऊन नाही बसायचं, इथे सर्वांसमोर त्याचं सत्य उघडं करायचं, असं हे ॲडव्होकेट रोहित जे आहे ते सर्वांसमोर सांगत असतात. आता सरकारला काही बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. सखी आपल्या आईकडे बघत असते. ही सरकार जी आहे ती सर्वांसमोर बसलेली असते आणि आपल्या मनाशी बोलते की राघवने याबद्दल मला काही का नाही सांगितलं, का लपवून ठेवलं, असं ही सरकार आपल्या मनाशी बोलते आणि हे ॲडव्होकेट रोहितला बसण्यासाठी सांगते. आता ॲडव्होकेट रोहित सर्वांसमोर तिथे सोफ्यावरती बसतात आणि सखीला आवाज देतात आणि बोलतात की सखी बेटा इथे ये, चल बरं माझ्याजवळ बसायला. आता सखी लगेच इकडे ॲडव्होकेट रोहित यांच्याजवळ जाऊन बसते. त्यानंतर ॲडव्होकेट घरातील सर्व मेंबर्सना जवळ बसण्यासाठी सांगतात. सर्वजण सोफ्यावरती बसतात. त्यानंतर सखी आपल्या आईकडे बघते. मोठे काका आणि गौतम पण असतो, मीनाक्षी काकू पण बसतात. आपली कुल्फी जी आहे ती जवळ असते, परंतु कुल्फीची आई तिला रूममध्ये जाण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये ॲडव्होकेट रोहित जे आहेत ते या सरकारला बोलतात की मॅडम सुरू करू का? तर ही सरकार हो असं बोलते. आता ॲडव्होकेट रोहित आपल्या बॅगमधील सर्व डॉक्युमेंट्स बाहेर काढतात आणि बोलतात की सखी जेव्हा एकवीस वर्षाची होईल ना तेव्हा तिचं लग्न जेव्हा होईल त्यानंतर तिचा जो अधिकार आहे तेव्हाच तिला मिळेल. लग्न झाल्यानंतर सखीचा ह्या सर्व प्रॉपर्टीवर अधिकार असेल असं जेव्हा आता इकडे हे ॲडव्होकेट बोलत असतात. आता सखी या काकांना बोलते की अहो काका, परंतु मला लग्न करण्याची इच्छा नाही आहे. आता ही सरकार जी आहे ती तेजस्विनी या सखीकडे खूप रागाने बघत राहते. त्यानंतर ॲडव्होकेट बोलतात की अगं बाळा, राघवने तुझ्या लग्न झाल्यानंतरच्या भविष्याचा विचार करूनच हा डिसिजन घेतला आहे. तू शांतपणे विचार कर आणि मग मला सांग. तेवढ्यामध्ये गौतम थोडासा हसतो. आता गौतम पुन्हा हसू लागतो आणि टाळ्या वाजवू लागतो आणि बोलतो की वा राघव दादा, लव you Raghav दादा, खूप मस्त डिसिजन घेतलाय असं हा गौतम मोठमोठ्याने हसून टाळ्या वाजवत असतो. आणि कुल्फीची आई जी आहे म्हणजे गौतमची बायको खूप रागाने गौतमकडे बघते. तेवढ्यामध्ये ही सरकार जी आहे ती खूप रागाने गौतमकडे बघत राहते. गौतम जो आहे तो लगेच या वहिनींना बोलतो की काय मग तेजस्विनी वहिनी मगाशी काय बोलल्या होत्या की सर्व सत्ता जी आहे घरातील माझ्या ताब्यात असणार, आता कुठे गेली तुमची सत्ता, असं गौतम जो आहे तो मोठमोठ्याने या तेजस्विनीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये गौतमची बायको बोलते की चला आतमध्ये रूममध्ये, तुम्ही इथे काही बडबडू नका. तर गौतम तिचा हात लगेच झिडकारून देतो आणि बोलतो की लांब हो, मला बोलू दे. काय वहिनी मग कशी मजा आली? पिसाळलेल्या नागिनची जशी अवस्था आहे ना तशी अवस्था आहे वहिनी तुमची, असं म्हणत हा गौतम जो आहे तो तेजस्विनीची खूप तिथे मस्करी करत असतो. आता ही कुल्फीची आई जी आहे ती गौतमचा हात धरते आणि त्याला रूममध्ये घेऊन जाते. ही सरकार म्हणजे तेजस्विनी जी आहे ती डोक्याला हात लावून बसलेली असते. मोठे दादा जे असतात ते बोलतात की मला ऑफिसमध्ये थोडेसे अर्जंट कॉल करायचे, मी साईडला जातो असं असं म्हणत इकडे मोठे दादा तिथून निघून जातात आणि मीनाक्षीला बोलतात की तू पण जा रूममध्ये निघून. आता मीनाक्षी पण तिथून जाते. आता फक्त सखी, तेजस्विनी आणि ॲडव्होकेट रोहित हे तिघेच जण समोर बसलेले असतात. तेव्हा ही सरकार जी आहे ती या रोहितला बोलते की हे बघा रोहित, राघवने भावनेच्या भरामध्ये हे विल केलेलं आहे, त्यामुळे हे जनरेशन जे आहे ते तुम्हाला माहीत आहे. या जनरेशनला स्वतःला सुद्धा सांभाळता येत नाही आहे. एवढं मोठं साम्राज्य कसं सांभाळणार? ज्यांना हे साम्राज्य सांभाळायला हवं ते बघितलं ना तुम्ही कसं वागतात. माझी सखी जी आहे तीच माझ्यासाठी आहे आणि हा सर्व जो काही व्याप आहे तो माझ्या खांद्यावर आहे रोहित. माझ्या सखीला खूप सुंदर आयुष्य द्यायचं आहे. आत्ता आम्ही बर्थडे जो आहे तिचा सेलिब्रेटच करत होतो. कालचा दिवस तिच्यासाठी खूप अशुभ होता, म्हणून मी ठरवलं की आजचा दिवस जो आहे तो तिच्यासाठी सेलिब्रेट करायचा. सर्व काही तयारी पूर्ण पण झालेली होती आणि खूप प्रेम आहे माझं माझ्या सखीवर. बघा मित्रांनो, ही तेजस्विनीची आई ती खूप नाटकं करत बोलत असते. तिला फक्त ही प्रॉपर्टी जी आहे ती स्वतःच्या नावावर करून घ्यायची असते. ती आपल्या सखीला आईचं प्रेम काय असतं हे सुद्धा कधी तिने जाणून दिलेलं नसतं आणि सईसुद्धा आईच्या प्रेमासाठी खूप मुकलेली असते. त्यानंतर ही नाटकी तेजस्विनीची आहे ती रोहितला बोलते की ॲडव्होकेट रोहित, तुम्ही काही करा, परंतु हे जे काही आहे त्यामध्ये बदल करा, काहीतरी ऑप्शन नक्कीच असेल. तेवढ्यामध्ये ॲडव्होकेट रोहित बोलतात की नाही, हे जे आहे त्यामध्ये कुठलाच बदल होणार नाही आहे. ह्या विलच्या आधारे सखीचं जोपर्यंत कायदेशीर लग्न होत नाही तोपर्यंत कुठल्याही कामांच्या या बिझनेसवर कुठल्याच कुणाचाच अधिकार राहणार नाही, फक्त सखीचाच अधिकार असेल. या सर्व सह्या ज्या आहेत त्या इनव्हॅलिड असतील असं जेव्हा रोहित जे आहे ते या तेजस्विनीला सांगत असतात. आता तेजस्विनीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिने ज्या फाईल्सवर या सखीच्या सह्या घेतलेल्या असतात ती फाईल्स तिच्या हातातच असते. आता लगेच ही तेजस्विनी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की बघ सखी, मी तुझ्या किती गोड बोलून सह्या घेतल्या होत्या, असंही तेजस्विनी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या घरामधील देवी मातेच्या मूर्तीसमोर येऊन हात जोडतात आणि बोलतात की देवी माते, खरोखर आता कुठेतरी खेळ रंगलाय, ह्या घरातील सर्वांचं वाटोळं होऊ दे एका परचं, कुणीच अजिबात सुखाने इथे जगून देऊ नको. असं पण इकडे ही मीनाक्षी जी आहे ती या दादा दादांसमोर त्या देवीच्या मूर्तीसमोर जेव्हा आपल्या मनातल्या इच्छा बोलत असते, आता हा मोठा दादा खूप चिडतो आणि तिचा हात धरतो आणि तिला बोलतो की काय ग, तुला कळत नाही का, तू काय ह्या घरातल्यांच्या वाटोळ्यावर निघाली, असं दादा जे आहे ते या मीनाक्षीला बोलत असतात. आता मित्रांनो, मीनाक्षी खाली बसते आणि रडत असते. दादा बोलतात की अगं मीनाक्षी, त्या गोष्टीला पंधरा वर्ष झालेली आहेत. मीनाक्षी बोलते की मला एक म्हणायचं, पंधरा वर्ष जरी झालेली असले ना त्या गोष्टीला तरी ती जखम अजून भरलेली नाहीये. मी अजिबात अजून कुठल्याच गोष्टी विसरलेले नाही ते, असे ही मीनाक्षी जी आहे ती दादांना सांगते. दुसरीकडे ॲडव्होकेट रोहित जे आहेत ते आपल्या सखीला बोलतात की सखी बाळा, तू काहीतरी आता डिसिजन घे, असं पण हे ॲडव्होकेट या सखीला बोलत असतात. ही सरकारची आहे सखीची आई ती बोलते की राघव तसा खूप दूरदर्शी होता आणि त्याला सखीची खूप काळजी वाटायची, असं पण इकडे ही सरकार जी आहे ती बोलत असते आणि नाटकं करत आता बोलत असते, कारण सखीला वाटणार असतं की खरोखर ही आई माझी खूप चांगली झाली आहे, परंतु आता हिचं जे काही भांडं आहे ह्या सरकारचं फुटणार असतं. त्यानंतर इकडे ॲडव्होकेट रोहित जे आहेत ते सरकारला सांगतात की तुम्ही आता सखीसाठी चांगला मुलगा शोधा.
आणि चला निघतो बरं मी आता, असं म्हणत ॲडव्होकेट रोहित जे आहे ते तेथून उठतात. सखी जी आहे ती आपल्या आईकडे बघत राहते. दुसरीकडे आता ॲडव्होकेट रोहित जे आहे ते तिथून जातात आणि सखी आणि तिच्या आई दोघीच तिथे बसलेल्या असतात. इकडे दादा जो आहे तो मीनाक्षीला सांगतो की सखी मुलगी जी आहे ती खूप बावळट आहे, ती वहिनीसारखी नाही आहे, असं पण हा दादा जो आहे तो मीनाक्षीला सांगत असतो. मीनाक्षी जी आहे ती या दादांना बोलते की अजिबात माझ्यावर आवाज चढवायचा नाही आहे, इतक्या दिवस तिची चाकरी केली, आता त्या मुलीची करणार का, असं पण इकडे ही मीनाक्षी जी आहे ती या आपल्या दादांना बोलत असते. थोड्या दिवसामध्ये नाही सत्ता माझ्या हातात आली तर नावाचा मी दादा नाही, असं पण इकडे जेव्हा आता ह्या मीनाक्षीचे मिस्टर असे बोलत असतात तेव्हा मीनाक्षी बोलते की थोड्या दिवस का, बरोबर चालेल, काय हरकत नाही, बघते मी किती दिवस बघायचं ते, असं पण ही मीनाक्षी बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे कॅलेंडर जवळ जी ही मीनाक्षी आहे ती आपल्या या दादांना घेऊन येते आणि बोलते की बघितलं का किती दिवस झाले, पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस दिवस झालेले आहे, तरीसुद्धा तुम्ही बोलता की थोडे दिवस, कशामुळे थोडे दिवस, अजिबात नाही, मी फक्त इतक्या दिवस तुमचंच ऐकत आले, थोडे दिवस थांब, थोडे दिवस थांब, परंतु काय घडलं, काहीच नाही, असं पण इकडे ही मीनाक्षी दादांना बोलते. इकडे तेजस्विनी आणि ही सखी दोघी जेव्हा बोलत असतात तेव्हा आता तिथे आपला कान्हा येतो आणि कान्हा लगेच बोलतो की मॅडम मी आलो. आता इकडे ही तेजस्विनीची आई ती कानाकडे वळून बघत असते. दुसरीकडे गौतम जो आहे तो रूममध्ये असतो आणि तो खूप ड्रिंक करत असतो, इतकी काही ड्रिंक करत असतो आणि एकटाच बडबडत असतो आणि बोलतो की वा राघव दादा खरोखर तू खूप ग्रेट होतास, असं गौतम जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि ड्रिंक करत असतो. खरोखर मला तुझं हे जे काही निर्णय आहे ना तो तो घेतलेला खूप आवडला, असं हा गौतम जो आहे तो एकटाच बडबडत असतो, दारूच्या नशेमध्ये असतो. तेवढ्यामध्ये ही कुल्फीची आई तिथे येते. कुल्फीची आई बोलते की तुम्हाला काय चाललंय समजतंच का, अहो यामध्ये फक्त आपलं नुकसान आहे, असं ही कुल्फीची आई जी आहे ती या गौतमला बोलत असते. आता मला एक दमडीसुद्धा देणार नाही आहे ती मुलगी आणि उभंसुद्धा करणार नाही ती मुलगी, असंही कुल्फीची आई बोलत असते. त्यावेळेस इकडे आता हा गौतम जो आहे तो बोलतो की हे जे काही घर आहे ना ते माझंसुद्धा आहे, त्यामुळे तू अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, असं गौतम बोलत असतो. तर कुल्फीची आई बोलते की आता मला माझ्या मुलीच्या फ्युचरसाठी तरी काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार आहे, असं पण ही कुल्फीची आई बोलत असते. आणि त्यावेळेस इकडे हा गौतम जो आहे तो बोलतो की हो का, काही ना काहीतरी निर्णय तू घे मा, मी तुला काहीच बोलत नाही, असं पण हा गौतम बोलत असतो. दुसरीकडे कान्हा जो आहे तो रूममध्ये आलेला असतो आणि ह्या सरकारला बोलतो की तुम्ही मला बोलावले ना मग भेटून जाऊ, असं म्हणत कान्हा हा आतमध्ये येत असतो. तर तेजस्विनी खूप मोठ्याने तिथेच थांब असं ओरडते. बिचारा कान्हा आहे त्या जागेवरच तिथे स्तब्ध उभा राहतो.
त्यानंतर जेव्हा आता हा कान्हा आतमध्ये आलेला असतो, कान्हाच्या पायात जी चप्पल असते त्या चपलेला खूप चिखल असतो आणि तो आतमध्ये डायरेक्टली आलेला असतो. आता ही तेजस्विनी घरातील नोकर जे असतात त्यांना मोठमोठ्याने आवाज देऊन बोलावून घेते आणि बोलतात की ह्या माणसाला तुम्ही लगेचच्या लगेच बाहेर काढा. आता कान्हा लगेच बोलतो की अजिबात माझ्या अंगाला कुणी हात लावायचा नाही. आता कान्हा पुन्हा बोलतो की सखी कुठे आहे असं हा कान्हा बोलत असतो. त्यावेळेस ही तेजस्विनी जी आहे ती सनकन या नोकरांच्या एक जोरजोरात कानाखाली देते आणि लगेच त्यांना पुन्हा ह्या कानाला घराबाहेर ओढण्यासाठी सांगते. सर्वजण कानाला पकडतात आणि घराबाहेर नेतात. तर कान्हा जो आहे तो मोठमोठ्याने ओरडतो आणि बोलतो की तुम्ही सांगाल ते काम करेल मी, परंतु तुम्ही मला असं घराबाहेर काढू नका असं हा कान्हा जो आहे तो मोठमोठ्याने बोलत असतो. परंतु कसलं काय, कुणीच काही बोलायला तयार नसतं. त्यानंतर इकडे आता ही सरकार जी आहे ती बोलते की आता मला सखीसाठी एक मुलगा शोधायचा आहे आणि त्यासाठी मला कुठलं तरी पाऊल उचलावंच लागणार आहे असं पण इकडे ही सरकार जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे कानाला हे नोकर जे आहे ते सर्वजण घराबाहेर ओढत आणत असतात आणि तेव्हा कान्हा ह्या नोकरांना बोलतो की यात काय अर्थ आहे असं कान्हा जो आहे तो बोलत असतो, परंतु कान्हाचं कुणीच काय ऐकायला तयार नसतं. त्यानंतर इकडे सखी जी आहे ती रूममध्ये येऊन बसलेली असते आणि तिला ॲडव्होकेट रोहितचं बोलणं आठवत असतं, कारण माझं जर लग्न झालं नाही तर ही जी काही प्रॉपर्टी आहे ती तरच माझ्या नावावर होईल आणि मला आता हे लग्न करण्याची इच्छा जी आहे ती नाही आहे, आता काय करू मी असं पण इकडे ही सखी जी आहे ती आठवत असते आणि सखी बोलते की नाही, कागदाचा जो एक तुकडा आहे ना तो माझ्या स्वप्नांचे तुकडे तुकडे करायला निघाला, मी काही झालं तरी पोलीस झाल्याशिवाय लग्न करणार नाही, बाबांचं स्वप्न मी पूर्ण करणार असं सखी बोलत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही तेजस्विनी जी आहे ती मोठ्या दादाला सांगते की सखीचं लग्न म्हणजे मोठ्या दिमागात व्हायला पाहिजे, कारण आपली प्रॉपर्टी जी आहे ती खूप आहे असं पण ही तेजस्विनी जेव्हा मोठ्या दादांना सांगत असते तेव्हा सखी ऐकते. सखी बोलते की परंतु मला लग्न करण्याची इच्छा नाही आहे आणि मी लग्न करणार नाही आहे. त्यावर तेजस्विनी बोलते की तुला जर लग्न करायचं नसेल तर ह्या घरामध्ये तुला राहता येणार नाही आहे. तर ही सखी बोलते की चालेल आई, तुझं जर असं म्हणणं असेल तर मी नाही राहत ह्या घरामध्ये, असं ही सखी आपल्या आईला निर्णय सांगून टाकते. तर मित्रांनो आता पुढे नेमकं काय घडणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.